गुड मॉर्निंग गाईज, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतोय मी. आणि आज आंघोळ अंघोळ झाले आपले, नारळ पाणी आपण सकाळीच पिला एक, पण आता नाश्ता इष्टा नाही, आता डायरेक्ट जेवण आलं, बिर्याणी आली. आता बिर्याणी खातो आणि जरा जातो बाहेर. तर आता मी एकटाच निघले बाहेर बाईक घेऊन, असाच यांचा एरिया फिरतोय. तर बघू दे एरिया काय आहे. शंकरला लाईव्ह लोकेशन टाकून ठेवले आणि मी निघले त्यांची स्पोर्ट बाईक घेऊन. यांच्याकडे स्पेशल बाईक आहे ती, ती घेऊनच निघले मी आता. हे बघा बाईक एक्सेल एक्सेल घेऊन निघले आता मी. आता थोडा फिरतोय इकडे एकटाच गाडीवरती. आता आले 7-7 किलोमीटर लांब आले मी, अजून थोडा पुढं जाते, बघू काय नवीन बघायला भेटते का. तर ही आहे XL6 ride. एकटाच आले, एकटाच फिरते जरा रस्त्यानं. इकडं एक ग्राउंड आहे, ग्राउंड वाटतं, व्हॉलीबॉल बिलीबॉल खेळताना वाटतं इथं. 7-8 किलोमीटर लांब आले मी. बघू आता पुढं अजून किती जाता येते आपल्याला. असाच फिरतो आज मोकाट दिवसभर बाईकवर. थोड्या वेळात जायचं आम्हाला एक ठिकाणी, ते पण करून येतो चांगला. आता आंब्याची बाग आहे, लय मोठी बाग आहे आंब्याची. नुसतं आंबच आंबच आहेत. असाच मोकाट फिरते आज. पुढं आलो तर हा एक मंदिर आहे कुठला तरी, भगवत देवाची आहे मंदिर आहे, त्याचं काम चालू आहे, स्ट्रक्चर बनवायला घातला मंदिराचा. बघू नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा येऊ या मंदिरात परत एकदा. आपण सिटीपासून 40 किलोमीटर आत आहोत. सेलम सिटी आहे आणि यांचं गाव तिथून 40 किलोमीटर लांब आहे. पण रस्ता बघा कसं आहेत मित्रांनो, रस्ता गावात जायचं रस्ता पण एक नंबर आहे गावखेड्यातलं. तर चला आता परत आमची जर्नी चालू झाली आहे. आम्ही गाडीत बसून चाललो आहोत. पहिले आम्हाला एक रानात जायचं आहे, म्हणजे फॉरेस्टमध्ये जायचं आहे, जंगलात. तिथं मध काढायचं, मध काढायला चाललो आता आम्ही. बघू आता मध भेटते का नाही भेटते मध. बरं क्या हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. बाबा शंकर, चाललो आम्ही मध काढायला आता.
சொல்றா. எங்க வந்துட்டியா? ரெடியாச்சா?
तर त्या दिवशी जत्रेच्या दिवशी यांनी फुल लई पिलती दारू, याने पक्की दारू पिलती ना, लई नाटकं करू आता. याचा बारक्याने दिवशी असा रिचार्ज मारलाय मोठावाला, याची एक कान पडून दिले तर जवळजवळ 300 किलोमीटर, 300 मीटर पर्यंत आवाज जरा असेल. आवरे जोरान कान पाडून दिले याचे.
அருளானங்க இருந்தாரு.
ना रे?
வந்தவொடனே தெரியுமா, நீ என்ன பண்றது காலைல
हे बघ, जलीकट्टीचा बैल आहे, कसला गरम आहे बघा तो. शंकर झेर येसन धर, शंकर, शंकर येसन धर आता. धर ना, धर ना, धरून बघ, धरून बघ जरा. हे बघ. यो बारका अजून खलते आहेत चार पाच बैल. मामास आहेत त्यांचे. हे, अरे बाबा बाबा, ये राक्षस आहे. अरे बाबा, कसला घुरते बघ तो. अरे हे बारक्याच्या कानफटान खाण्या याच्या फरक आहे. हे बघ. ही बाईला लय गरम रक्ताची बाईला, ही गाय आहे. हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ. आलं पिकतीन थोड्या दिवसात. हे बघ, जलेबीवाला बिन आकलीचा. सीताफळ, सीताफळचा झाड बघा. एक नंबर क्लायमेट आहे, पण लय ऊन लागते. त्याच्याजवळ तरी नाही जायचं बाबा. डाळिंब आले बघा या झाडाला. ठीक आहे. हे बघा डाळिंबाचं झाड. येसन पकड ना.
येसन म्हणजे?
ती रस्सी नाकाजवळची.
काय ना, का असा कसा पकडू शकतो?
बरं, पत्ती पकडली का तो शांत होईन लगे.
शांत नाही होणार.
बघ.
माझा मा शांत होईल.
बघ बघ, ट्राय कर, ट्राय कर एकदा. दूर तुटला पाहिजे शंकर.
पाटला बिघाण. यायला सर्कस करतो. हा, अटकला.
कारला त्यांनी. ए, सॉरी सॉरी सॉरी.
बाबा, याच्याशी खेळ करून फायदा नाही. चल तिकडं आता मालक.
मालकला बी मारते तो.
हा, मालकाला जा बघ, मालकाला हात लावून देतोय बाय बाय मालकाला पण. तर मालकाला काहीच नाही, यांची झाले, बैलांची झालं.
என்னம்மா பிடிக்கிறதா? ஆ.
ஏய் இதுடா. ஏய், படம் காமிக்கணும் பாரு. அங்கே ஒரு காலத்துக்கு அந்த காலத்துக்கு காமி.
இதையா?
இல்லை, கவுரு.
கவுரு பிஞ்சிட்டு வந்து போகுது.
அவுக்குறது இல்லை கௌரா. அவுக்குறது அவுத்த துரத்தும்.
हाय.
நீயே அப்புறம் எப்படி இது கொண்டு போய் என்ன பண்ணுறது?
கயிறு ரெண்டு கயிறு போட்டால் கம்முன்னு நின்னுக்கும்.
इथं पण काहीतरी मध आहे वाटतं, ते बघून गेले मध आहे म्हणून. बघू आता काय निघते का त्यातून.
त्याने बी ताई लिवलाय.
நானும் இப்போ தான் பார்த்தேன்.
நான் எழுந்ததுக்கு அப்புறம் தான் சொன்னாரு.
माशा येतील ना?
நான் आपल्याला नाही கேட்கலாம்.
हे बघ, ह्यो कारला आहे उसल उसल जरा, पण त्याच्यानं मध नाही सांगते तो.
அப்படியா? ஒரு சொட்டு கூட இல்லையா? பழசு.
याच्यानं मध नाही सांगते तो. मग आता झाडावचं करायला लागते ना आपल्याला.
எப்ப பார்த்தா.
आता इकडं आलो, लय आतमध्ये आलो आणि लागले आम्हाला ताण. आता यो नारळ पाण्यावर चरणार आहे. मामूस आहे त्यांचा, शंकर त्यांचा नारळ पाण्यावर चरणार आहे तो आता नारळाच्या झाडावर. हे बघ, कसलीच काहीच घेत नाही दोरबीर, डायरेक्ट चरतान ते. त्यांचा नाद नाही रे बाबा, नाद नाही. आणि मध पण काढून, मध पण यूज करणार आहे.
என்ன எடுக்க போறாரா? ஏன்டா தும்ப பண்றா?
आता वर्षी साला टाकते आमच्या अंगावर, टेस्ट करते वरती. एक त्याने नारळ पाणी सोडलाय त्या मामाने ना, टेस्ट करतय ना आमच्या अंगावर साला टाकते.
டேஸ்டா இருக்கா?
बघ, यो प्याकला बघ खाली. कसा आहे शंकर? हा, बरं आहे का टेस्ट?
அது வேணாம். ஆஹா, வேணாம். ஆ, இது தேங்காய் தானே, ஏன்னா தும்ப பண்ற?
हे काय बोलला, बरं आहे का?
ते पाणी बरं आहे, पण नारळ नका येऊ नको.
येऊ नको मग.
சரியல் बहुत.
ओके ओके, दुसरा लगेच त्यांनी या केलाय. या झाडावर चढलेल ना, त्या झाडाचा चांगला नाही बोलतं. त्याने दोन टेस्ट केलं, दोन्ही चांगलं नाही बोलतं. आता तो उतारते परत आणि दुसऱ्या झाडावर चढेल. बैल आहे त्यांचा जलकट्टीचा. हे बघ, बरीच बैल आहेत त्यांची जलकट्टीची.
ஜல்லிக்காலே நல்லா முக்கியம்.
बघ.
அது பக்கத்துல போனாவே ஸ்வீட்.
रागाम बघतोय तो पण.
कसा व्हिडिओ डेंजर आहे मी. साईडशी आहे, कसा व्हिडिओ करते.
आहे, साईडची पण घेतलाय.
அது என்னது?
இன்னும் கொஞ்சம் பக்கத்துல போங்க.
நீ போ, உன்னையே போக மாட்டேங்கிறேன் அப்புறம். அப்படியே பிடி. இது எங்க நடா இது மட்டுமா?
गाय आहे ती.
ஏய் வேணா. புறா. ஏய் புறா. ஏய். தர வா. முன்னாடி வா, முன்னாடி வா. புறா. இங்க வா, வா. ஆ.
हे बाई जलकट्टीचे बैलात लय डेंजर बैला ते.
ஏய்.
அதெல்லாம் செம்மையா டிவி.
புறா. ஏய். போமா.
பின்னாடி என்ன பார்த்துட்டு திரும்ப.
அது அண்ணாட பேரு.
तो मालिक आला.
பிடிப்பாங்களா? தமிழ் தெரியுமா?
ஏய் ஜனா, ஏய்.
இங்க வாடா, எனக்கு புரியல.
வா. ஏய். ஆ.
என் வீட்டில் எனக்கு பால் மாடே பிடிக்க வரல.
शंकर तू जा शंकर, इकून जा, इकून जा.
நொக்கோ நொக்கோ.
கவர் பிடிக்கலையா?
எங்க பிடிக்க விட்ட? பண்ண நீ நல்லா பண்ண.
का आला?
பாப்பா ரோஜா என்ன இருக்கும்?
ஏய் இதா. ஜனா. ஆ ஆ.
हे दोघे भावसांचा बैल आहे ह्यो. बरीच बैल आहेत त्यांचे बाई इथं, सगळे जलकट्टीचे बैल आहेत.
ஏய், அப்படியே போடு, மேலே பிடிச்சி. மேலே போடு, இந்த பக்கம்.
இருடா.
பிடிச்சி மேலே.
எப்படி போட்டோல இந்த கவர் பிடிக்குமா?
அவ்வளோதான், நீ இந்தாண்ட.
ஏய்
ஏய்.
ஏய்.
ஏய்
ஜனா, இதுடா. ஏய். இதுடா.
अबा हातात लावून देत ना कोणाला.
ஏய்.
ஏய்
अरे काय शंकर घाबरतो? त्या द्यायला ना, धर ना. नको.
ஆ ஆ ஆ.
ஏய்
காலடா காலடா.
ஏய் ஏமா அந்த சந்தில் தான் திரும்ப
ஆ. சந்திலையா? இப்போ பிடி மச்சான்.
எங்க மாமா
அந்தாண்ட போ, மரத்துக்கு அந்தாண்ட போ.
இந்தாண்ட வா, ஏய் இந்தாண்ட வா, இந்தாண்ட இந்தாண்ட.
அவன் அதுக்கு அந்தாண்ட வராது. ஆ.
पप्पी घे शंकर, पप्पी घे, पप्पी घे.
பப்பி இல்லை மாதிரி தோக்கிட்டு உள்ள வைக்கிறது. ஏய் சின்னவனே, பெரியவனே, சின்னவனே.
மச்சான் விட்டுருவா.
விட்டு.
நல்லா இருந்தாண்டிப்பா ஒரு அங்கே கிடக்குன்னா.
ம். எங்க?
लय भारी. मला लागलेलं ताण, ताण लागले तर पाणी नव्हता इथं, बोरिंगचा पाणी होता त्यांचा. ते बोलतो पाणी तुम्हाला चांगलं नाही लागणार बोलतं, नारळ पाणीच प्या बोलतं. आम्ही नारळ पाणीच पिलं. आता असा वाटायला लागला यो मध पण नको. हा बाबा दमलो चालू चालू, चालायला का वाटत ना, डोंगर चालायला लागला, दम लागला पक्का. इथं कुठंतरी मध आहे.
कसं समजते मी त्यांना.
हां.
तो या मदांचं मग काट गिंदा.
हे बघ, यातून मध काढते, त्याला बरोबर माहिती आहे कुठं मध आहे.
கடல் தவளை.
काही ना काहीतरी चावला त्याच्या वाटतं, मासे काही चावले. त्याने अगरबत्ती लावली पहिले ती तशी.
டேஸ்ட்.
अक्का खायचा अंकर तो आपल्याला टेस्ट करायला दिले त्यांनी. आका खाऊ ना.
काय काय होत.
வெறும் பூவாக தான் தருது. வெறும் பூடா, தேனு கம்மியாக இருக்குது.
लय बाय लागला. पहिल्यांदा असा खातोय मध. हे बाई, एवढा काढला आम्ही.
அத்தை எப்படி எப்படி கடிக்காம இருக்குது? இப்போ சும்மா நேரத்தில் போய் இது பண்ணா கடிக்கும்ல.
शंकर घे चावा घे.
चावा घेतलं तो माझी चावा गेली हो.
नाही घेणार चावा, घे बिंदास.
ஊது மச்சான், ஓடிடும்.
டப்புன்னு வாயில கடிச்சிருச்சுன்னு வச்சுக்கோ.
तोड ना मधीतून, तोड ना.
இது எப்படி அம்மா எடுக்கிறது?
ए पडला असता आता. हे बाव बघा,
எங்க இருக்கு?
खोल आहे बाव.
தாட்டாச்சனஸ் மே बनवतो.
लोकेशन चेंज केलाय.
ताटाचनच बनवतो.
हा माहिती आहे.
पत्रावळ्या.
दुसऱ्या ठिकाणी आलं एक डोंगरावर. हे बा डोंगर, त्याला काहीतरी दिसला तिथं तशी. इथं बोलतो पोहला आहे बोलतो मध्याचा. तो गेला आता, बघू काय भेटते का नाही.
ஆ, இங்கே வச்சுட்டு வந்தாச்சு, அது ஒன்றும் தேவையில்ல.
रस पियाला म्हटलं माय.
आहे तिथं खालती, पण आपण उतरू शकत नाही, लय बेकार रस्ता आहे. म्हणून मोबाईल दिला त्यांच्याकडे, त्याचीच व्हिडिओ काढली. आणि आम्हाला बघा किती दम लागला आहे. तुम्ही विचार करा आता आम्ही किती चाललो आहे मधासाठी. वाट लागली. याची पण लेवल झाली आहे बा. ह्याने एवढा उचलून आणला दिशा तो आमच्या आणला. आम्ही तर चालत आले आहो. हे बघ, आले आले.
சூடா இருக்குண்டா, குடிச்சா.
அந்த இது புழு.
எல்லாம் தாங்க இருக்கிறேன்.
ஓ, அது வாயில போட்டால் தான் கசக்க முடியா?
இது இல்லாமல் தான் எடுக்கணும்.
துணியில போட்டு புளி.
என்னது?
தேன் சாப்பிட்டு பூனை இருக்குல்ல, காரம் கம்மியாக இருக்குது.
ம் ஒளி.
நல்லா இருக்கான்னு நல்லா இருக்குன்னு சொன்னா மயிறு.
केल्याची भजी आली आणि केल्याची भजी. हे बघा, राक्षस कसा खाताय केल्याची भजी.
ம்.
தனியாக இதில் ஊற்றிட போகுது.
आणि बघू आता किती निघतंय. एवढा निघलाय फक्त मध. अर्धा लिटर पण नसेल मला तर वाटतंय.
अर्धा लिटर असेल.
नसेल अर्धा लिटर.
வா வக்கறேன்.
काय? हां, काय? या.
இல்ல, அர்ஜுன் போலாம்.
तर आम्ही आल्यावर थोडं इकडं आतुरला ना, आतुरला आलो त्यांचे रमेश यांच्या मावशीस का, म्हणजे चंद्राच्या बहिणीस का आलो आम्ही. आणि ह्यो त्यांचा पोरे आहे. आम्ही आलो आता, आता निघतो. तर आता आम्ही त्यांच्या मावशीच्या घरशी निघत होतो. अर्ध्या रस्त्याला आल्यावर ह्यो पाऊस लागलाय आणि आम्ही आलतो बाईक घेऊन. भरपूर पाऊस लागलाय. आज तब्येत डाऊन होईल असं वाटतंय.